मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur कॉलनीमधील श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष व माजी ज्येष्ठ नगरसेवक श्री सलीममामा शेख यांचे मार्गदर्शन.
कैलासवासी एकनाथ पाटील निगळ यांनी सर्वप्रथम सातपूर शहरामध्ये ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन केला आणि त्यानंतर सातपूर कॉलनीमध्ये सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना झाली. आणि मला वाटतं संघटना रजिस्ट्रेशन नव्हती. ज्या संघटना रजिस्ट्रेशन व्हायच्या अगोदर मला वाटतं पहिले जर अध्यक्ष असतील तर आपल्या ठिकाणी बसलेले दराडे काका, आणि त्यानंतर धर्मराज कदम अध्यक्ष झाले. त्या त्या अनेक आपले निकम साहेब झाले, अनेक मान्यवर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष झाले. कैलासवासी चंद्रकांत शिंदे साहेब आज आपल्यामध्ये हयात नाहीये, ते सुद्धा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष होते. आणि तसं जर बघितलं तर या नाशिक शहरामध्ये सातपूरच्या पंचक्रोशीमध्ये सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचं जे एवढं उल्लेखनीय काम, मला कुठल्याही ज्येष्ठ नागरिक संघाचं काम सातपूरच्या पण नाशिकच्या पंचक्रोशीमध्ये नाहीये. खरं तुम्ही पण लढवतो निवडणुका, आपण पण लढवतो, पण सप्त सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाची निवडणूक पाहण्यासारखी होती आणि यांना त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. हे ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी ज्या निवडणूक लागली, कोणी मला शिवाजीनगरला दिसायचं प्रचार करत असताना, कोणी मला श्रमिक नगरला दिसायचं, आणि संपूर्ण कॉलनीमध्ये सातपूर भागामध्ये गल्ली बोळामध्ये हा निवडणुकीचा प्रचार करत होते. मला समोरून जर आम्ही पुढे बसलेला असतो, म्हटलं बघा ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी निवडणुकीसाठी मत मागण्यासाठी कसं कसं फिरताय, आणि खरोखर साहेब म्हणजे ते शिस्तबद्ध. पण त्यावेळेस मला वाईट सुद्धा वाटलं, मी खंत सुद्धा त्यावेळेस बोलून दाखवली. मी म्हणणार नाही तुम्ही आज आजही ज्येष्ठ नागरिक असाल, पण तुम्ही तरुण आहात, पण ह्या वयामध्ये निवडणूक लढवल्या गेली नाही पाहिजे. मी या मताचं आहे. आम्ही आहे ना निवडणूक लढवा, तुम्ही काळजी कशाला करता, तुम्ही आमच्या नावावर खंबीरपणे उभे राहा. आणि ती निवडणूक लढवल्यानंतर कुणी निवडून आलं, कुणी पराभूत झालं, पण अण्णा कधी असं वाटलं नाही तर कुणी उभे, कुणी पदाधिकारी पराभूत झाला आणि कुणी निवडून आला. त्यांचं आजही त्या सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये एकीचं वातावरण आहे. आणि मला तर अण्णा दर महिन्याला शेवटी जर मुहूर्तमेढ जर कुणी लढवली असेल, केली असेल, त्या काकू आमच्या खाली बसलेल्या आहेत. ब्याण्णव मध्ये प्रथम त्याच्या नगरसेविक झाले, नगरसेविका झाल्या आणि त्यांनी जी ब्याण्णव ते सत्त्याण्णव त्यांनी जी कामं केली, त्यांच्या कामाच्या जीवावर तुम्ही नगरसेवक झालात, हे तुम्हाला विसरता विसरून चालणार नाही. एखाद्या लक्ष्मीचा पायगुण असतो, एकदा एकदा जर अपवाद सोडला, एकदा अण्णा पराभूत झाले होते, पण त्यानंतर अण्णांनी सतत विजयाची हॅट्रिक ही चालू ठेवलेली. आणि खरी अनेक मान्यवर या ठिकाणी अण्णांच्या संदर्भामध्ये बोलले आणि खरं आहे, आमचे देशमुख सर सुद्धा या ठिकाणी बोलले, खरं आहे, कार्यकर्ता कार्य कार्यकर्ता कसा असावा, समाजसेवक कसा असावा, गोरगरिबांच्या समस्या सोडवणारा असावा, सुखा दुःखामध्ये धावून जाणारा असावा, असा लोकप्रतिनिधी असेल तर माननीय दिनकरांना पाटील या ठिकाणी. म्हणजे कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं आणि कोणाला नाही बोलवायचं ते फक्त ऐकून घेता. मी परत आपला जास्त वेळ घेणार नाही. परत आपल्या या ज्येष्ठ नागरिक संघाच्या अठराव्या वर्धापना दिनानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं आपलं आयुष्य असंच मंगलमय राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.